नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की शिंदे सरकारचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बघा, सरकार देणार आहे तर तीन हजार रुपये. बघा, तीन हजार रुपये सरकार देणार आहे, थेट बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. नवीन योजना आलेली आहे, त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शिंदे सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीच्या नवनवीन योजनांसाठी बघा, पाहू शकता शिंदे सरकारचा या ठिकाणी मोठा निर्णय झालेला आहे. सरकार आता तीन हजार रुपये देणार आहे आणि थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर नवीन योजना ही आलेली आहे, योजनेची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर योजनेचा पहिला हप्ता महिला भगिनींच्या खात्यात जमा होईल. बघा, अशी माहिती ही राज्यकर्त्यांनी दिली. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही फायनल तारीख सांगितलेली आहे. तर बघा, ह्या ठिकाणी जर पाहिलं तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात आज विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी दिला जाणार यावर भाष्य करताना पंधरा ऑगस्टची तारीख सांगितली. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही रक्षाबंधनाची भेट म्हणून लाडक्या बहिणींना योजनेची हप्त्याची रक्कम दिली जाईल असे स्पष्ट केले. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिला भगिनींना कधी मिळणार या संदर्भात माहिती दिली. गडचिरोलीतील एका कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत स्पष्टच सांगितले. आमचा हा प्रयत्न आहे की पंधरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या निमित्ताने ह्या योजनेचा पहिला टप्पा किंवा पहिला हप्ता जमा होईल. त्यासाठी आम्ही निधी देणार आहोत. त्यामध्ये दोन महिन्यांचा हप्ता देण्यात येणार आहे, म्हणजेच प्रत्येक भगिनीला तीन हजार रुपये. बघा, प्रत्येक भगिनीला तीन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. थेट बँक खात्यामध्ये तुमचे तीन हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. नवीन योजना आहे लाडकी बहीण योजना. त्या योजनेच्या अंतर्गत थेट बँक खात्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते तीन हजार रुपये तुम्हाला थेट तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहेत, डिपॉझिट होणार आहेत. ठीक आहे, तर बघा, अशा पद्धतीची ही योजना आहे. जर तुम्ही या योजनेचा अजूनही फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्यायचे. फॉर्म या योजनेचे सुरू आहेत, लवकरात लवकर सर्वांनी योजनेचा लाभ घ्या. आणि ज्या काही माता भगिनी त्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तीन हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पहिला हप्ता जो आहे तो दिला जाणार आहे. नंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर अशा पद्धतीची ही नवीन योजना शिंदे सरकारने लॉन्च केलेली आहे. या योजनेचा तुम्ही नक्कीच लाभ घेऊ शकता. बघा, जरी हा निधी पंधरा तारखेला देणार असलो तरीही आम्ही यापूर्वीच घोषणा केली की एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे अर्ज येतील ते अर्ज जुलै महिन्यातच आले असं समजलं जाईल. तसेच त्यांनाही त्यांच्या पुढच्या महिन्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे देणार आहोत, त्यामुळे नुकसान कोणाचेच होणार नाही असेही फडणवीस यांनी सांगितलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीची माहिती होती. नवीन योजना ह्या ठिकाणी सुरू झालेली आहे. या योजनेचं नाव आहे बघा लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही योजना ह्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने नवीन लॉन्च केलेली आहे. या योजनेच्या संदर्भातची माहिती या ठिकाणी होती. तर बघा, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेच्या संदर्भातची अधिकची माहिती हवी असेल तर तुम्ही पाहू शकता. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.